आणि आमचे मेन इव्हेंट मॅनेजर आहेत मावशी.
अरे बापरे, आज आमच्या माहेरची मंडळी येणार. मग ताईच्या चेहऱ्यावर तर अति आनंद आहे.
ती पण सहा सहा महिन्यात भेटत नाही. त्याला आता सरप्राईज द्यायचंय, त्यासाठी आम्ही सगळ्या जणी तयार आहोत.
कोई तो आ रहा है. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसे काय मंडळी, मजेत ना? हो, मजेत मजेत. आता आम्ही चाललोय थोडंसं शॉपिंगला. आज संध्याकाळी खूप छान सरप्राईज आहे. चला तर मग जाऊया. चला, आता आपण आलोय पापलेट घ्यायला. बघूयात तर पापलेट कशी आहेत. ताई, हे कसे आहे?
नऊशेला दोन,
नऊशेला दोन. आणि हे
पाचशेला दोन.
पाचशेला दोन. मग ह्याच्यामधले घेऊया चार पापलेट. हे बघ, आपण घेतलेले आहेत. आता आई कापून घेऊयात. हा, आता मच्छीचे तुकडे करून घेतोय फ्रायसाठी. किती छान कापतायत बघा ते. हे बघा, छान तुकडे करून दिलेले आहेत ताईंनी फ्रायसाठी. हे बघा सुरमई. मच्छी साफ करायची पण एक कला आहे. पण किती छान साफ करतायत, वरचं स्किन वगैरे सगळं काढून. कारण की आई कशी दिसत नाही, फक्त मावशी कशी आहे.
उधर दे दे, ये खत्म कर पाव किलो, दूसरा पीस
पण आमच्या घरी येणार आहेत पाहुणे, त्यामुळे आई घरी स्वयंपाक बनवत आहे आणि मी इथे आलेली आहे मच्छी घेण्यासाठी.
ऑर्डर.
आता गेल्यानंतर आई छान भाजी बनवताना तुम्हाला बघायला मिळेलच.
कारण त्या गावात पण तिकडे आहेत, उरण वगैरे तिकडे आहे, तिकडे तिकडे आहेत लोक.
हा, उरणला.
मग ते सांगतात कधी माल इकडे असला नसला की मी तिकडे बोलवतो. मग या दोन महिने आमचा तिकडे चक्कर असतो.
पण मग तेव्हा तुम्हाला आणताना मग कसं करता ट्रॅव्हल? टेम्पो वगैरे घेऊन जायला लागत असेल ना?
हा, स्वतः आमचा टेम्पो आहे ना, टेम्पो आहे तो. संध्याकाळी अं, निघतो आम्ही इथं पाच वाजता, संध्याकाळी चार पाच वाजता निघतो.
हा,
रात्री अकरा बारा वाजता माल येतो.
परत रिटर्न यायचं.
हा, रिटर्न पूर्ण माल बर्फामध्ये लावून व्यवस्थित आणायचं, सकाळी परत चालू करायचं परत.
पण मग तुम्हाला ते मोठे बॉक्स वगैरे घ्यावे लागत असतील ना, पेट्या?
पेट्या आहेत ना आमच्याकडे, त्या पेट्यामध्ये आम्ही पॅक करतो ना त्या.
हा, त्याच्यामध्ये बरोबर. मग सगळं पॅकिंग करून आणायचं.
हा, पूर्ण पॅकिंग करून तो आहे तसंच फ्रेश माल राहतो तो. दोन महिन्यात त्रास काढायचा.
खूप छान माहिती दिली तुम्ही, धन्यवाद.
चालेल चालेल.
आता आम्ही चाललेलो आहे फुगे आणि बड्डेची तयारी करण्यासाठी, छोट्या बाबूची म्हणजे प्रतीकच्या बड्डेची. मग तर चला तर जाऊया, बघूया काय काय घेता येतं ते. आपण आता आलेलो आहोत शॉपमध्ये. आता बघूयात फुगे रंगीबेरंगी. हा, मिक्स चाहिए.
हाँ, रेड.
रेड चाहिए तो रेड है.
और इसमें प्लेन में कौन सा कलर है?
प्लेन मेरा है, एक पिंक कलर है, पीला कलर है.
आपल्याला संध्याकाळी छानपैकी डेकोरेशन बघायला मिळेल, मग ते आपण आता बघूयात संध्याकाळी. नेहमी हे सगळं रोहन रंजिता करत असतात, पण यावेळेस ते नसल्यामुळे माझ्यावर आणि ताईवर जबाबदारी आलेली आहे. त्यांच्या एवढं छान आम्हाला नाही जमणार, पण प्रयत्न करतोय. मग तुम्ही संध्याकाळी बघा आणि कसं वाटतंय, आम्हाला जमलंय की नाही ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. मग चला तर आता आपण जाऊया पुढच्या तयारीसाठी. म्हणजे आपण आता घेऊयात प्रतीकच्या आवडीचे लॉलीपॉप. संध्याकाळी त्याला आलं की मोठं सरप्राईज. मग चला तर आपण आता आलेलो आहोत लॉलीपॉप घ्यायला. मग आता ते आपण घेऊयात, प्रतीकचा आवडता मेनू. आता आपण जाऊन आलेलो आहोत ठाणा मार्केटला. शॉपिंग झालेली आहे आणि काय शॉपिंग केलेली आहे ते आपण आता घरी जाऊन बघूयात. मग चला तर. हॅलो, चला आम्ही आता घरी आलेलो आहोत.
आले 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 आले.
आणि ताई म्हणजे देवासारखी वाट बघत होती एका.
वाट म्हणजे म्हणतं वाजले बघ किती किती वाजले, सव्वा बारा आहे ना. मग
मग आता बघ काय काय आणलंय ते.
अजून काय करतात म्हणतं ही लोक.
राहिलेलं उरलेलं सुरलेलं सगळी शॉपिंग केली ना,
उरलेलं बिरलेलं सगळं.
सगळं ठाणाच घेऊन आली.
अरे बापरे. चला मग आता बघूया.
आता बघ
हा काय आणलंय ते.
हे काय आहे?
दूध. दूध ते आधी बाजूला ठेवते थांब.
हा
दूध गावठी आहे हो का?
हो, ती पिशवी नाही ना मिळाली.
हो का, असू दे.
हा, आणि हे बघ काय लॉलीपॉप, ते फक्त मसाला लावलेला असतो.
अरे बाप, मग आता हे फ्रीजमध्ये ठेवायचे फ्रीज.
हा, आता हे फ्रीजमध्ये ठेवायचे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तळायचे.
हा किती आणले ग ते?
आ दीड किलो आणले.
लागतीलच तेवढे.
हो,
अच्छा, ताटामध्ये काढून ठेवायचे असतात ते.
अशीच ठेवायचे आणि जेवढं पाहिजे तेवढं ओपन करून तळायचे.
तळायचे. हे ठेवून दे आता फ्रीजरमध्ये.
हम्म.
आता उघडल्यानंतर मला समजेल. मुशी
आवडते ना?
वा,
हा, बरोबर कापून आणले,
एक नंबर. बरोबर. सो हा सोलून आणले ते बरं झालं, कारण का मोरली असते तर माणसाला सोलायला बरं वाटते.
बरोबर ना? हा हा, हे बघ
हे पापलेट बरी झालेत ग. कितीची गई? मस्त.
कितीची असावी? पालघरला कितीची मिळतात? इथे हजार रुपयात मिळाली चार.
काय बोलते, आणि मस्त आहेत ग एकदम एकदम.
फ्रेश आहेत एकदम.
वा चला.
हो, मुशी पण शंभर रुपयाला एक, चार घेतल्या चारशे रुपयाच्या. हा, हे प्रतीकसाठी
हे काय कर, किती करते ते प्रत्येकाला अंका बारा छोटा बाबू आहे का?
असू दे मग डेकोरेशनला त्याला.
बाबा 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 बाबा.
आता बघूया संध्याकाळी केल्यानंतर.
संध्याकाळी केल्यानंतर हो.
तरी रोहन रंजिताची आपण भर नाही काढू शकत. हा
तेच ना, तू तर सगळं तर रंजिता रोहन नाही मिळत, तू त्यांच्यासारखंच करायला लागलाय सगळं. रोहन रंजिता पण प्रतीकचा बड्डे असू दे, माझा असू दे, कल्याणीचा असू दे, प्रथाचा असू दे, ते अगदी मनापासून करतील ना. आज ती दोघं नाही आहेत तर मावशीनी त्याचा बड्डे तिच्या परीने करायला.
बघू, प्रयत्न केलाय मी.
म्हणूनच बोलतात ना, माय मरो मावशी जगो, त्याला हेच कारण असते.
हा
तर ती कालपासून तेच करते, काय चालूच आहे. सकाळचा अख्खा दिवस बाहेर होते, काय काय चालू होतं तिचं. अगं म्हणतो का लहान आहे का ती, म्हणते असू दे, मी आता ह्या वर्षी आहे ना, तर करू आपण असं.
आता पुढल्या वर्षीच कोणी बघितलंय काय?
खरी खरी गोष्ट आहे.
मग
तर बघ रोहन रंजिता काय बोलते मावशी ती. <laughs> चला आता आम्ही आता हे करून घेते सगळं कालवण वगैरे. चला हां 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 नक्कीच मी करते आता.
हा आता तुझ्या ताब्यात दिलंय सगळं, आता तू बघ.
चला मंडळी, आता मी मुशीचं कालवण करते दुपारच्या जेवणासाठी. वाजल्या साडेबारा, पण इथे चालून जाते असं. तर मुशीचं कालवण नेहमीच दाखवलेलं आहे, कितीतरी वेळा दाखवलेलं आहे, पण आता म्हटलं करतेच आहे तर थोडंसं वरवर तुम्ही पण बघा. इकडे मावशी लसूण
थोडीशी तयारी करून देते तिला हेल्प.
हेल्प हेल्प.
हा
आता तेल टाकते त्याच्यात, जरा जास्त कालवण आहे ना म्हणून तेल जरा व्यवस्थित टाकावं लागेल. लसूण टाकल्याने कशी चव वाढते म्हणून लसूण टाकायचं. आता आपण हिरवं वाटण टाकू. हे मी घरूनच करून आणलंय पालघरवरून.
माहेरची लोक येणार तर जास्त मन लावून करते वाटतं.
हो ग हो,
हा आज आमच्या माहेरची मंडळी येणार, मग ताईच्या चेहऱ्यावर तर अति आनंद आहे.
ती पण सहा सहा महिन्यात भेटत नाही. मी स्वतःहून बोलून घेतल्यात, कारण नुसतं प्रतीकचा बड्डेचा, प्रतीका लहान नाही मिळत, त्याचा बड्डेचा काहीच नाही. पण म्हटलं आता मी पण इथे एकटी आहे, मावशी पण आहे आलेली, तर म्हटलं येऊ दे सगळ्यांनी एकत्र बोलू, गप्पा मारू छानपैकी, त्यासाठी.
तरी पण तो चेहऱ्यावरचा आनंद उसळून चाललेला आहे.
आणि हा आपला घरचा मसाला आहे, गेल्या वर्षीचा पण आहे इथे आणलेला, पण म्हटलं ह्याचं कालवण लाल भडक होते मस्तपैकी, आणि विशेष म्हणजे तिखट नाही आहे जास्त. तीन चमचे मसाला टाकला मी, एक चमचा हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकते.
किती वेळ लागेल का याला शिजायला? का उकळी आली का होते का?
लगेचच लगेचच हां उकळून घ्यायचं व्यवस्थित. हिला कसं फुटत नाही नाही, त्यामुळे व्यवस्थित उकळून घ्यायची.
हा
बोंबील वगैरे असतात ते फुटतात लगेचच. आता आपल्याला त्याच्यात चिंच घालायची आहे, चिंचेचं पाणी टाकायचं आहे.
तेवढं लागेल.
त्या बिचाऱ्या माझ्या बहिणीच्या पोरी सांगत होत्या मावशीच्या हातचं जेवायचं आहे. आता मी हे झाकण ठेवते त्याच्यावर आणि उकळून घेते. आता आपण पापलेटला मसाले लावूया. आता आपल्याला पहिल्यांदा हिरवं वाटण टाकायचं आहे, मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण.
वाटण घातलं, मसाला आपला घालते, हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे लिंबू पिळून घालते मी, त्याने कशी चव वाटते आणि जरा ओसटपणा कमी होतो.
कमी होतो.
बघू शकतात तुम्ही असा मसाला लागलेला आहे. आता आपल्याला पाच ते सात मिनटं दहा मिनटं ठेवायचं आहे, त्याच्यानंतर आपण फ्राय करूया, तोपर्यंत कालवण होऊन जाईल. कृष्णा बघ जरा मीठ लागलंय का बघ.
वाव, काय कलर आलाय ग छानपैकी.
नक्की ना, नवीन मसाला आहे ना तो, तिखट
हो मस्त कलर आलाय. हा लाल बुंद झालेला आहे.
मीठ लागलंय, चिंच बरोबर आहे का बघ.
छान आहे, बरोबर आहे.
मीठ वगैरे टाकायची गरज नाही.
हो बरोबर आहे. नाही नाही गरज नाहीये.
मग आता एक काम करते, उतरवून ठेव, मग दोन ठेवे ठेवते मी.
आणि ज्यांना कोणाला लागलं ते वरून घेतील, पण आवश्यकता नाहीये.
नाही ना?
नाही नाही.
तर मंडळी आता मी पापलेट फ्राय करते. बघ ना ते कलर बघ.
मग आणि खूप फ्रेश ग.
हो ना,
तू गेली तर अक्षरशः वेडी होशील तिथे आणि कोपरीला.
मला त्याचं नाही वाटत, माझ्या मसाल्याचं लाल भडक मसाला. हे बघ ना ग.
किती कलर छान आलाय बघ. भात पण एकदम परफेक्ट झालाय नव्याच्या तांदूळाचा बघ.
हो ना,
जरा सुद्धा असं हे नाहीये, चिकट नाही.
कमी पडला तर आपण कुकरला लावूया. हा, जर का पडलाच कमी तर नाही ना.
हा नाही पडणार.
पण थोडं लसूण टाकूया मासे तळायच्या आधी. लसणाशिवाय तर मला जमतच नाही, लसूण तर पहिला पाहिजे. आता आपण पॉपलेट टाकूया. सगळी डोकी आहे ती मंडळी, पण डोकी पण छान लागतं. तर मंडळी प्रतीक आता निघालाय. इथे ठाण्याला भरपूर पाऊस आहे, पालघरला अजिबात पाणी नाही मिळत. आत्ता तर निघण्यापूर्वी मला फोन केला, आई पाऊस नाही आहे. म्हटलं सावकाश या. आणि हे बघा ह्यांचं काय चाललंय, कालपासनं चाललंय काय. मला पण एवढी फिरवली त्या जोशनानी, बापरे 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 बापरे, पाय दुखायला लागले माझे. आणि हे असं काय काय आणले. आणि त्यांना प्रतीकला यातलं काहीही माहीत नाही मिळत. तो घरी कोणी नाही आहे, दादा भाभी वगैरे कोणी नाही आहेत ना, म्हणून तो बोलला आई मी इथे येऊन केक कापतो, तेवढंच त्याच्या मनात आहे. पण या मावशी सबुरी आणि नीलम हे सगळेच लागले काय काय करायला, कुठे फुगे लावायला लागल्यात, अजून काय करायला लागल्यात.
बर्थडे पार्टीची तयारी चालू आहे आमची.
हा त्यांचं दोघींचंच चाललंय.
जोरदार तयारी चालू आहे. आणि आमचे मेन इव्हेंट मॅनेजर आहेत मावशी.
हे जो
अरे बापरे.
मागे जोशना जोशनाचा पण बड्डे होता तेव्हा पण त्यांनी आम्हाला हॉटेलला जेवायला नेलं नाही का ग, तेव्हा तिथे पण केक कापला.
हो.
आणि आता मावशीचा पण त्यांनी केक म्हणजे बड्डे नाही सोडला गेल्या वर्षी. आता हे प्रतीकचं तुम्ही करायला लावले, काही कोणाच्या मनात नव्हतं, सगळं स्वतःच्या मर्जीने त्यांनी करायला लावले. आणि माझी गावाची गोपाळ मामाची नातवंड आलेली आहेत सगळी, ती पण अशीच आलेली आहेत. उगाच मी आले ना, अक्का आलाय सांगते तर आपण जाऊया ठाण्याला, म्हणून ती पोरं आलेली आहेत. सुना आहेत गोपाळ मामाच्या, मुलगा आलाय, नातवंड आहेत, सगळी आहेत.
मुलगी आहे.
आणि अजून मुली, हे एक माझ्या म्हणजे भावाची मुलगी आहे, तिची मुलगी सुद्धा आलेली आहे. सगळे आल्या आराम करतायत. आणि अजून माझ्या काकांच्या मुली आहेत, त्यांच्या त्या ठाण्यालाच राहतात, त्याही येणार आहेत. मज्जाच मज्जा होणार आहे. तर नंतर तुम्हाला काय होईल ते सगळं बघायला मिळणारच आहे.
हा. इकडे घेऊ की इकडे घेऊ?
ए जोशना काय करते, काय करते?
हा? हा? अगं माझी आता गडबड चालू आहे. प्रतीक येतोयच आहे, आता पोहोचतोय अगदी पाच मिनिटात.
त्याला आता सरप्राईज द्यायचंय, त्यासाठी आम्ही सगळ्या जणी तयार आहोत. बघूया त्याच्या आता काय, त्याला काय आनंद वाटतो तो बघूया. त्याला बघण्यासाठीच आम्हाला मजा आहे.
कधी येतोय अशी आम्हालाही अगदी आतुरता लागलेली आहे प्रतीकची. आणि प्रतीकच्या ते चेहऱ्यावरचे भाव वेचायला तर जास्तच.
तेच तेच पोरांची हौस असते. आमचं कसं छोटा बाबू येतो,
आणि प्रतीक आणि कल्याणी दोघंच असते पालघरला, तर काय वाटलं असतं तुला?
त्याने पहिला म्हणजे केक कापलाच नसता आणि तो मला इथे येऊन घेऊन गेला असता किंवा इथे येऊन केक कापला असता.
वा, हाच हाच पाहिजे विश्वास मुलांबद्दल.
आणि त्याचा हिशोब पण तोच आहे. हां, रात्री बारा वाजता फोन केला तो काय बोलला तो, आई तू नाही मिळत तर कसला केक कापू, मी उद्या येतो बघ, मला सांगतो तो.
हो.
हां, <laughs> असा आहे आमचा प्रतीक.
मग
रोहन दोघंही सारखेच आहेत. <laughs> आज रोहन रंजिता जास्त आहे.
म्हणजे शेंडे फळे तर जास्त लाडोबा आहे ना.
त्यात कसं आज रोहन रंजिता ओवी नाही मिळत तर जरासं म्हणजे बरं नाही वाटत केक कापताना.
हा,
पण आता असू दे, त्यांचं पण काम आहे, त्यांचं पण बिझनेस आहे, आम्ही करू आमच्यापर्यंत जसं होईल तसं आम्ही करू, एवढंच सांगते.
फक्त त्याला दादा वहिनीची कमतरता नको भासायला बस.
हां, हसायला बस. आता ही जोशनानेच करायला लावलाय. म्हणतात ना माय मरो मावशी जगो, तशी आहे ती करते आहे, मी बघते आहे बस.
आणि जरा ती माहेरची माणसं आली का जास्तच उबाळा येतो ना.
खरी गोष्ट आहे.
हा, जरी सुना असल्या तरी पण.
आणि हो ना, एक जोशना मावशी असली का अख्खी रात्र कटकट नाही.
त्याशी हिचा नवरा पण, सुभीचा नवरा गणपतीच्या वेळेला ज्योत्स्ना आत्या आहेत ना आता म्हणे बघायलाच नको रात्रीच.
नाही तेच ना सांगते, पिंट्या सांगतो मी इकडे येणारच नाही, तुमच्या तुम्ही काय पण करा. निधी सांगते थोडा वेळ वाट बघायला इकडेच ये.
आता रात्रीचे नेल आर्ट करत घ्यायचे एकमेकीच्या एकमेकीच्या ह्याच्यावर नखांवर.
या त्या पाकळ्या नरम झाल्या.
हाताला छेद झाले.
शेत आला आलाय काय तर त्याचा पत्ता नाही, काय बोलू. हे
लिफ्टचा पण आवाज नाही.
लिपचा पण नाही आवाज आला.
लिफ्टचा पण आवाज येत नाही अजून.
हो ना, सगळे अटेन्शन मध्ये आहे, जसे काय पोलीस फोर्सच्या कसे असतात आधी उभे.
काय खरं नाही. जाऊ आपण.
तुला सांगते ना, आजची रात्र जाऊच नको तू.
अजून तर काहीच नाही, अजून कठ्याचे परकरची गंमत नाही सांगितली.
पोटात माझ्या आत्ताच दुखायला लागलं.
मग पोटात काय, बापरे बापरे बापरे.
आमची रात्रभर अशीच धमाल असते.
ते रंजिता पण बघत राहते ना, मावशी बोला ना अजून, संपत काय नाही, मावशी बोला ना अजून.
हो. कोई तो आ रहा है.
बुवा येतोय बुवा.
बागुल बुवाला बागुल बुवा.